मी जिथे ज्याच कामी पडो देह माझा नमामी नमामी. आज आपण अतिशय उत्साहामध्ये आपला 75वा प्रजासत्ताक दिन साजरा केला आणि हा कार्यक्रम आता समारोपाकडे झुकत आहे. या ठिकाणी आमच्या विद्यालयाचे श्री पवार सर आभार प्रदर्शन करीत आहेत.
धन्यवाद मॅडम. मॅडम त्यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी सूत्रसंचालन केलं, त्याबद्दल प्रथमतः मॅडम आणि आमच्या विद्यालयाचे ज्या शिक्षक बांधवांनी या ठिकाणी कवायत घेतली, मेहनत घेतली आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा मेहनत घेतली, या सर्वांचं प्रथमतः आपण 3 क्लॅप देऊन स्वागत करायचं आहे. 1 2 3 स्टार्ट. या ठिकाणी आपल्या संस्थेचे विश्वस्त आदरणीय सुरेंद्रदादा हिरे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं विद्यालयाच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर शुभदा माध्यमिक स्कूल कमिटीचे चेअरमन आदरणीय रमेश तात्या बच्चाव साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं या ठिकाणी विद्यालयाच्या तर्फे आभार. स्कूल कमिटी प्राथमिक विद्यालयाचे चंद्रकांत बापू गवळी साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही या ठिकाणी आभार. या ठिकाणी आमच्या खलाण्याचे सरपंच, माजी सरपंच श्री भाऊसाहेब वाघ साहेब हेही या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही विद्यालयाच्या वतीने आभार. या प्रतिष्ठित नागरिक मधुकरजी बच्छाव साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही आभार. या ठिकाणी बबनआप्पा बच्छाव साहेब हेही या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही विद्यालयाच्या वतीने आभार. या ठिकाणी अर अण्णा साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही शुभदा माध्यमिक, प्राथमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने आभार. या ठिकाणी खास करून आज आम्ही आमंत्रित केलेले आमचे जेवढे माजी मुख्याध्यापक शिक्षक या विद्यालयाचे, त्यांनी या विद्यालयासाठी अतिशय योगदान दिलं, अशा आमच्या विद्यालयाचे श्री KD चंदन सर उर्फ बापू या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं विद्यालयाच्या वतीने आभार. त्याचबरोबर इंग्लिश शिक्षक आणि माजी मुख्याध्यापक AC Jadhav sir यांचा या ठिकाणी आभार. ITIचे प्राचार्य श्री बच्छाव सर या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही या ठिकाणी आभार. या ठिकाणी आपल्या पोहाणे विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक देसले सर हे उपस्थित झाले, त्यांचंही या ठिकाणी आभार. VD Deore sir, त्याचबरोबर भामरे मॅडम दसाने विद्यालयाच्या मुख्याध्यापक या ठिकाणी माजी मुख्याध्यापक उपस्थित झाल्या, त्यांचंही या ठिकाणी आभार. या ठिकाणी सर्वच मान्य CP Nikam madam या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्यांचंही या ठिकाणी आभार.
सर, तर या ठिकाणी सर्व आलेले जे पालक आहेत त्यांचंही शुभदा प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने आम्ही आभार मानतो. सर्व विद्यार्थ्यांनी जे अतिशय या ठिकाणी शांततेने तुम्ही कार्यक्रम बघितला, सहभाग घेतला, तुमचं जास्त आभार आम्ही मानतो. इयत्ता 10वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचं या ठिकाणी जायचं नाही, त्यांनी इथेच थांबायचं आहे, कारण दादा आपल्याशी हितगुज करणार आहेत. त्यामुळे.